Rashmi Borkar रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात करणार आहोत. कोकणात आपल्या विशेष करून नारळाचं उत्पन्न जास्त असतं, तर त्याच्यामुळे नारळी भात हा अगदी सर्रास घरामध्ये केला जातो. तर आजची रेसिपी आपली नक्की करून पहा आणि पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण एकदम प्रमाणबद्ध दिलेलं आहे आणि त्याच मापामध्ये तुम्ही कराल असं मला वाटतंय. आणि कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चला आपण पाहूया रेसिपी कशी होती. या वाटीच्या साह्याने हे दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेले आहेत. जर तुम्हाला बासमती तांदूळ घ्यायचे नसतील तर तुम्हाला साधा तांदूळसुद्धा घेऊ शकता. भात करण्यापूर्वी हे तांदूळ आहेत ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि मग तांदूळ निथळत ठेवायचं. पूर्ण तांदूळ निथळून झाले की मग आपल्याला भात करायला सुरुवात करायची. त्या भांड्याने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच भांड्याने हे चार वाटी पाणी घेतलेलं आहे. त्या भांड्याने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच भांड्याने हे दीड वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला साखरच्या ऐवजी गूळ चिरून घेतला तरी दीड वाटीच घ्या. जर तुम्हाला गोड जास्त वाटत असेल तर थोडं कमी केलं तरीही चालेल. आपण गोडाचं करताना नेहमी मिठाचं प्रमाण थोडंसं घेतो, म्हणजे त्या पदार्थाला एक रुचकर अशी लागतो पदार्थ. तर आपण हे अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे आणि हायजीन म्हणून फूड कलर तुम्ही यूज करत असाल तर करू शकता, पण मी हायजीन म्हणून हळद घेतलेली आहे अर्धा टीस्पून. मेन पदार्थ हाच, ह्याच्यामुळेच आपल्याला नारळ नारळाचं भात बनवायचा आहे. तर ही अर्धी नारळाची कवड घ्यायची आहे खवून. आणि फोडणीसाठी लागणारं साजूक तूप आहे ते दोन टेबलस्पून आपल्याला घ्यायचं आहे. फोडणीत टाकण्यासाठी पाच लवंगा घेतलेल्या आहेत, चार वेलची घेतलेली आहे आणि चार दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आता ही वेलची आहे ही आपण अशी टोप्या जरा ओपन करायच्या, म्हणजे त्याचा स्वाद आहे ना भातामध्ये येतो. आपल्याला वेलची पावडर पण थोडीशी टाकायची आहे अर्धा टीस्पून, पण हे सुद्धा टेस्ट येण्यासाठीच आपण अशी वेलची ओपन करून टाकणार आहोत.
हे बघा, बदाम घेतलेले आहेत, सात घेतलेत आणि सात पिस्ता घेतलेले आहेत आणि सात काजू घेतलेले आहेत, सात आठ, आणि बेदाणे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे यातला प्रकार कोणताही घ्या, नसेल घेतला तरीही चालेल, पण एक आपल्याला छान दिसायला पाहिजे म्हणून आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. आता ह्याचे तुकडे सगळे करायचे आहेत, जरा जाडसर असे तुकडे करायचे काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत काजू, बदाम आणि पिस्त्याचे. स्वादासाठी अर्धा टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून जायफळ पावडर घेतलेली आहे. तांदूळ आपण धुवून निथळून ठेवलेले, भांडं घेतलेलं आहे, घेऊया. पाणी तापून घेतलेलं आहे. पाणी तापलेलं आहे, चांगलं उकळलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. तूप तापवलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण मंद गॅसवर थोडेसे हलकेसे गुलाबी रंगावर आपण तळून घेऊया. काढून घेतलेले आहेत आपण तळलेले काजू, बदाम वगैरे. यामध्ये फोडणीसाठी लवंग, दालचीन आणि वेलची टाकलेली आहे. लगेच त्यावरच जो धुतलेला तांदूळ आहे तो हलक्या हाताने गुलाबी रंगावर फ्राय करून घेऊया. एखाद मिनटं फ्राय केलं तरी चालेल. गॅस कमी करायचा आहे आणि मगच फ्राय करून घेऊया. सतत हलवत राहा. एक मिनटं झालेली आहे. आता आपल्याला खवलेलं नारळ टाकायचं आहे. आता आपण नारळ टाकून घेऊया आणि तो सुद्धा एक मिनटं चांगलं फ्राय करून घेऊया. एकदम सुगंध सुटलेला आहे. आपली फोडणी झालेली आहे ना, ती एकदम मस्त झालेली आहे. अजून भात तर रेडी व्हायचा आहे.
हे बघा, छान एकदम आपलं फ्राय झालेलं आहे. आता आपण टाकणार आहोत त्यावर गरम केलेलं पाणी. अगदी ह्या मापानेच घ्या, पाणीसुद्धा आपला व्यवस्थित होईल, म्हणजे भात एकदम मोकळा जसा हवाय तसाच होईल. त्यातच हळद, मीठ, वेलची पावडर आणि जायफळ पावडर हे आपण टाकून घेतो आणि हलक्या हाताने मिक्स करायचं, जेणेकरून आपला तांदूळ आहे ना तो मोडला नाही पाहिजे. तुम्हाला जर हळदीच्या ऐवजी रंग टाकायचा असेल केशरी किंवा पिवळा तर तुम्ही टाकू शकता. आता ढवळलेलं आहे आणि मीडियम गॅसवर आता पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपण वाट पाहायची आहे. उकळ म्हणजे पूर्ण तांदूळ सुकेपर्यंत वाट बघायची नाहीये, अधूनमधून हलक्या हाताने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते ना भात तांदूळ, म्हणून हलक्या हाताने खालपासून अगदी ढवळा मारून घ्यायचा आहे. हे बघा, पूर्ण आपलं पाणी अगदी खालच्या बुंदापासूनच सुकलेलं आहे. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला साखर किंवा गूळ जे तुम्हाला आवडत असेल ते टाका आणि गूळ घेतलं तर चिरून टाका. हे बघा, आपण घेतलेली मोजून घेतलेली आहे साखर. जर तुम्हाला कमी आवडत असेल तर थोडी कमी केली तरी चालेल. आता हे चांगलं हलक्या हाताने आपण ढवळून घेऊया आणि मग आहे ना साखरेला पूर्ण पाणी सुटतो पुन्हा, तर तो पाणी सुटल्यानंतर जरा पुन्हा थांबायचं एक पाच मिनटं आणि त्यानंतर वाफेवर झाकण देऊन मंद गॅसवर वाफेवर पाच दहा मिनटं आपल्याला मुरू द्यायचं आहे भात. हे बघा, गूळ साखर आपली थोडी वितळलेली आहे. आता आता ह्या स्टेजला आपल्याला जे तळलेले ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते सगळे टाकून घ्यायचे. नारळी भाताचा आपला सुगंध खूप छान सुटलेला आहे. ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे काय असेल उपलब्ध तर त्याप्रमाणे टाकले तरी चालेल, किंवा नसेल आवडत तर नाही टाकायचे, पण जरा टाकल्यावर खाताना पण छान लागतात आणि दिसायला पण खूप छान दिसतात, म्हणून ड्रायफ्रूट्स टाकावे. बाकी काय यार त्याचं विशेष गरज नाही आहे.
आता आपण जरा पाणी मुरू द्यायचं, म्हणजे साखर वितळलेली आहे ना, त्याच्यात थोडं बघा पाणी दिसतंय तुम्हाला, तर ते मुरू द्यायचं आणि खाली स्टँड ठेवायचं, जाळी ठेवायची आणि त्याच्यावर हे भांडं ठेवायचं, म्हणजे बुडाला भात अजिबात लागणार नाही. आणि मंद गॅसवर पाच दहा मिनटं भात मुरू द्यायचा. हे बघा, जे साखरेला पाणी सुटलेलं आहे तो चांगला मुरलेला आहे. आणि आपण आता ह्या स्टेजला खाली आपण झाकण ठेवून घेऊया. स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर भाताला आता वाफ आणू द्यायची आहे. तर असं बंद करून ठेवायचं आणि आता पाच सात मिनिटांनी आपण भात आपला रेडी झालेला असेल. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला रेसिपी? आणि ही रेसिपी करताना ना आधी प्रमाणात मी सांगितलं आहे त्या प्रमाणात तुम्ही सगळं जिन्नस काढून घ्या आणि मगच तयारीला लागा, म्हणजे आपली धावपळ होत नाही काय करायचं आणि काय नाही. स्टेप बाय स्टेप तुम्ही करा आणि कशी वाटली रेसिपी हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि ही आपली स्पेशल कोकणातील नारळी भाताची, कारण कोकणात नारळ खूप पिकतो, नारळी भाताची ही रेसिपी आहे. तर अशाच रेसिपीसह आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद. बघूया आपण आता झालेले आहेत. वाव, किती मस्त झालेलं आहे बघा. आणि आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मोकळा झालेला आहे भात आपला. आणि अजून जरा मुरला ना की अजून मोकळा होईल. तर हा भात सात आठ माणसांना पुरेल. जर तुम्हाला दोन वाटीचं प्रमाण मी सांगितलेलं आहे, जर तुमच्याकडे माणसं कमी असतील तर एका वाटीचं ह्याच प्रमाणात करून पहा, पण मात्र एका वाटीचं करताना बाकीचे सगळं निम्मे निम्मे घ्या. तर हे बघा आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. वाव, किती मस्त झालेला आहे बघा. अशा पद्धतीने ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही भात करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका तुमचा भात कसा झालेला आहे. टेस्टी तर नो डाऊट आहे.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेलच, नक्की करून बघा. तुमच्या घरात जर माणसं जास्त असतील तर ह्याचं प्रमाण अजून डबल करा आणि जर कमी असतील तर ह्याच प्रमाणात अजून दोन वाटी आहे तिथे एक वाटीचं करून बघा. पण इतकी परफेक्ट रेसिपी आहे ना, तर तुम्हाला आवडेलच आणि सगळ्यांना टेस्टसुद्धा आवडेल असं मला वाटतं. माझी व्हिडिओ पाहण्यासाठी जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण ज्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड करेल तर नोटिफिकेशन पहिला तुम्हाला येईल. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.